बाप्पाचे लाडके मोदक बनवून तयार झालेले आहेत. तळलेले बनवले ती ही मोदक मी आता. त्यासाठी खोबरं, गूळ, शेंगदाणे, पांढरं तीळ, मैदा, तेल, मीठ घेतले, वेलदोडे, अक्रोड आहे. आता पहिल्यांदा आपण काय करूया, खोबरं बारीक खिसून घेऊया खिसणीवरती. नारळ पहिल्यांदा खिसून घेतलाय अशा पद्धतीनं. शेंगदाणे भाजून घेऊया. लो फ्लेमवरती गॅस ठेवायचा आहे आणि शेंगदाणे भाजून झाल्यावर पांढरे तीळ भाजून घ्यायचे. ब्राऊन होस्तोवर भाजायचे पांढरं तीळ, जास्त बी करपून द्यायचं नाही. आणि एका भांड्यामध्ये काढून ते आपण बारीक करायचं आहे. हे आधी तूप दाखवलं जे आपण वापरणार आहे, बदाम ड्रायफ्रूट वापरलेत हे. पहिल्यांदा आपण शेंगदाणे जे भाजून घेतले होते त्याचं कूट बनवून घ्यायचं आहे. नंतर पांढरे तीळ ही थोडे फिरवून घ्यायचे आहेत मिक्सरला आणि सगळं एकत्र करायचं आहे. हे ड्रायफ्रूट, खिसलेलं खोबरं, शेंगदाणे बारीक केलेले, पांढरे तीळ बारीक केलेलं, गूळ मिक्स केला त्याच्यात. आणि आता आपण त्याच्यावर काय करूया, जी वेलदोड्याची पूड जी करून घेतलेली आहे ती त्याच्यामध्ये टाकून मीठ मिक्स करून घेऊया आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ वापरायचं आहे, त्याच्यामुळं टेस्ट चांगली येते. आता आपण हे स्टफिंग आपलं मोदकाचं तयार झालेलं आहे. मैदा मी मळून घेतलेला आहे. त्याची एक गोळी काढून एक चपाती मोठी बनवून घ्यायची आहे आणि एक छोटी वाटी घेऊन त्याचे छोटे छोटे गोल आकाराचे शेप देऊन कट करून घ्यायचं आहे छोट्या वाटीनं. हे बघा, अशा पद्धतीनं मी घेतलं आहे कट करून. एक पहिलं दाखवलं आहे कसं कट केलं आहे ते, आता हे दुसरं कट करून दाखवते. ह्याच्यामुळं काय होतं आहे, शेप एकसारखा मोदकला येतो आणि दिसायलाही खूप छान दिसतंय. आपण हे प्रसादासाठी मोदक बनवतोय ना, त्याच्यामुळं हे छान वाटतेत मोदक. नंतर हे गोलाकाराचे सर्कल जे आपण कट करून घेतले ती त्यामध्ये आपण जे स्टफिंग बनवलेलं होतं मोदक साठी ते घालून असा मोदक बनवून घेतला आहे. बघा, शेप ही असा देऊन घ्यायचा आहे आपण मोदकाला. खूप छान झालेला आहे हा मोदक. कडेने पाकळ्या वगैरे चांगल्या पडलेल्या आहेत. अशाच प्रकारे ह्या सगळ्या ह्याचं आपण मोदक बनवून घ्यायचं आहे छोट्या सर्कलचं. अशा प्रकारे मी जेवढं पीठ बनवलेलं होतं त्याचं मी मोदक सगळं आधी बनवून घेतले ती. हे बघा, खाली पीठ टाकलंय ते खाली चिटकू नये म्हणून. हे जरा मोठे शेपचे मोदक मी बनवलेले आहेत.
सगळे मोदक बनवून झालेले आहेत. आता आपण हे तळून घ्यायचं आहे. खाली चिटकू नये म्हणून पीठ वापरलेलं आहे खाली. आता आपण काय करूया, तेल तापले का पाहायचं पहिल्यांदा आणि नंतर एक मोदक टाकून बघूया. तेल आपलं तापलेलं आहे, हे पहा. आता आपण दुसरा मोदक टाकून घेऊया. अशा प्रकारे आपण तेल गरम झाल्यानंतर सगळे मोदक त्याच्यामध्ये टाकून भाजून घ्यायचे आहे. मी पहिल्यांदा याच्यामध्ये जेवढे बसतील तेवढेच मोदक टाकणार आहे. जेवढे बसतील तेवढेच मोदक टाकायचे, जास्त टाकले तर व्यवस्थित भाजणार नाहीत, आतून पीठ तसंच लागेल. त्याच्यासाठी काय करायचं, गॅसचा फ्लेम हा कमी ठेवायचा आहे, म्हणजे आतनंही व्यवस्थित भाजून निघतील मोदक. आणि हलवत राहायचं आहे मोदक, म्हणजे सगळीकडं एकसारखे ब्राऊन होस्तोवर भाजून घ्यायचं. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि तुम्ही ही रेसिपी बनवा आणि ती कशी झालेली आहे ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. मोदक व्यवस्थित भाजून घ्यायचे, हलवत राहायचं आहे. ब्राऊन गोल्डन ब्राऊन कलर येतो. हे पहा, अशा प्रकारे हे मोदक भाजलेत. आता आपण थोडं हलवून नंतर काय करूया, हे काढून घेऊयात. जरा थोडं हलवायचं व्यवस्थित, आतनं बी मोदक चांगले भाजले पाहिजेत. हे बघा, झाले आता हे ब्राऊन. आता आपण हे काढून घेऊया एका चाळणीमध्ये, म्हणजे ते तेलही पूर्ण निघून जाईल खाली पातेल्यामध्ये. हे मोदक काढून झाल्यावर आपण एक दुसरा एक घाणा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, असं काढून घेतले ते मी एका चाळणीत मोदक. हे नितळण्यासाठी मी ठेवले इथं. आता आपण काय करूया, तेलामध्ये दुसरा घाणा टाकून घेऊया अशाच पद्धतीनं. हे बघा, जरा थोडं मोठं शेपनं मोदक आहेत. एक लहान साईजचे बनवलेत आणि एक जरा थोडं त्याच्या परस मोठं साईजचे बनवलेले आहेत. आता आपण तेही मोदक जेवढे तेलात बसतील एवढे सोडून तळून घ्यायचे.
गॅसचा फ्लेम हा लो ठेवायचा आहे मोदक तळताना आणि मोदक हलवत राहायचं. जसं आपण पहिला घाणा कसा भाजून घेतलाय व्यवस्थित ब्राऊन होस तर गोल्डन ब्राऊन, तसा हाही घाणा आपण काय करायचा आहे, भाजून घ्यायचा आहे ब्राऊन होस तर. सतत हलवत राहिल्यामुळं काय होणार आहे, चारही बाजून व्यवस्थित मोदक गोल्डन ब्राऊन होणार आहेत. आणि हो काही व्यवस्थित आता भाजत आले ती बऱ्यापैकी मोदक. आता हे आपण भाजून झाल्यानंतर काढून घेऊया साईडला. हे बघा भाजले ब्राऊन होस तर व्यवस्थित. आता आपण काय करूया, चाळणीत काढून घेऊया मोदक साईडला. पहिले होते ते मोदक मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेत. आता हे आपण त्या चाळणीमध्येच तेल नितळण्यासाठी काढून घ्यायचे मोदक. गणपती बाप्पाचे लाडके मोदक तयार झालेले आहेत. मी हे मोदक चाळणीत काढून घेतले ती तेल नितळायसाठी. खाली पातेल्यात तेल नितळतंय म्हणून याच्यात ठेवले ती. मोदक तयार झालेले आहेत.